SANGLI महापालिकेने 13 व्यवसायांना परवान्यातून वगळलं. यात भांडी, कपडे, ब्युटीपार्लर, टेलरिंग अशा व्यवसायांचा समावेश आहे. SANGLI शहरातील व्यावसायिकांना महापालिकेने बाजार परवाना बंधनकारक केला होता. त्यावरून व्यापाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली. आता आयुक्त सत्यम गांधी यांनी बाजार परवान्यासाठी आवश्यक कागदपत्रांची संख्या कमी केल्यानंतर पुन्हा 13 व्यवसायांना परवान्यातून वगळलेलं आहे आणि या व्यवसायांना परवान्याची गरज नाही असंही त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. यात भांडी, कपडे, ब्युटीपार्लर, टेलरिंग अशा व्यवसायांचा समावेश आहे. महापालिका क्षेत्रात 20 ते 25 हजार व्यावसायिक आहेत आणि त्यातील केवळ 4200 व्यावसायिकांनी महापालिकेचा परवाना घेतलेला आहे. काही दिवसांपूर्वी आयुक्त सत्यम गांधी यांनी सर्व व्यावसायिकांना बाजार परवाना बंधनकारक केला आहे आणि त्यासाठी व्यावसायिकांना 11 कागदपत्रे द्यावी लागणार होती. त्याला व्यापारी संघटनांनी विरोध केला. आयुक्तांनी कागदपत्रांची संख्या 11वरून 2वर आणली. केवळ ओळखपत्र आणि वैध भोगवटा प्रमाणपत्राच्या आधारे परवानगी देण्याचा निर्णय घेतला होता आणि त्यानंतर आता बाजार परवान्यातील 13 व्यवसायांना वगळण्यात आल्याचं गांधी यांनी पत्रकार बैठकीत स्पष्ट केले. आणि यामध्ये बचत गट, शालेय पोषण आहार, नेचर थेरपी, फिजिओथेरपी, योगा, पंचकर्म, कपडे, भांडी, ब्युटीपार्लर, गिफ्ट शॉपी, पुस्तके, आहारतज्ज्ञ, टेलरिंग या व्यवसायाचा समावेश आहे. त्यांना आता परवान्याची गरज नाही, पण या व्यवसाय धारकाकडे इमारतीचा भोगवटा प्रमाणपत्र बंधनकारक केलं आहे. अन्य व्यवसायाबाबत लवकरच धोरण निश्चित केलं जाईल असंही गांधी यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.